श्री दत्त शिरोळच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा. कारखान्यास सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धन प्रथम पुरस्कार प्रदान. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना ली शिरोळ यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ऊस विकास योजनेअंतर्गत केलेल्या विविध उपक्रमाबद्दल वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांचेकडून दक्षिण विभागातील सर्वोत्कृष्ट ऊस विकास व संवर्धनाचा प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर पुरस्कार खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. सदरचा पुरस्कार कारखान्याच्या वतीने उद्यान पंडित गणपतराव पाटील दादा यांनी chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak व इतर सर्व संचालकांसमवेत स्वीकारला. सदर पुरस्कार वितरण प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार, नामदार शिवेंद्रराजे भोसले, नामदार बाबासाहेब पाटील, दिलीप वळसे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील, जयंत पाटील, साखर संघाचे अध्यक्ष पी आर पाटील, व्हीएसआयचे महाव्यवस्थापक संभाजी कडू पाटील, साखर आयुक्त शिवाजी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कारखान्याच्या वतीने पुरस्कार स्वीकारताना कारखान्याचे संचालक अरुण कुमार देसाई, श्रीमती विनया घोरपडे, बाबासो पाटील, इंद्रजित पाटील, विश्वनाथ माने, शेखर पाटील, बसगोंडा पाटील, प्रमोद पाटील, निजामसो पाटील, अमर यादव, दरगू माने गावडे, सिदगोंडा पाटील, सुरेश कांबळे, सौ संगीता पाटील कोथळीकर, सौ अस्मिता पाटील, महेंद्र बागे, विजय सूर्यवंशी, प्रदीप बनगे, मलकारी तेरदाळे, बाळासाहेब पाटील हलसवडे, रावसाहेब नाईक, मंजूर मिस्त्री व कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले, एस पाटील, विलास माने आदी उपस्थित होते. समाज कार्य न्यूज साठी शिरोळहून दत्तात्रय कदम.